नमस्कार मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराज. मी माझ्या मामाच्या गावाला आलेली आहे. हे बघा माझ्या मामाचं शेत आहे, दिसत आहे ना, तेथे तूर आहे, मोठी झालेली आहे, विचारूच नका. तर चला तुम्हाला मी लिंब दाखवते.
मग मला काढू दे नाही.
लिंब त्याचं झाड, आणखीन एक लिंबाचं झाड आहे. मित्रांनो, तुम्हाला मी आमचा ऊस दाखवते. बघा आमचा ऊस किती मोठा झालाय. नारळाचे झाड, क मोठं आंब्याचं झाड आहे. तर मी तुम्हाला चिंचेचं झाड दाखवते. तर मी लहानपणी खेळत होते, इतकी मजा यायची ना त्या चिंचेच्या झाडाखाली. हे चिंचाचं झाड आहे, किती मोठे नाही चिंचाचं झाड. आणि हे बघा आणखीन एक तिकडे चिंचाचं झाड आहे आणि ते ह्या चिंचा झाडापेक्षा छोटं आहे. हे चिंचाचं झाड आहे, जे आहे गुलाबाचं फुल, हे गुलाबाचं झाड आहे. झाडामध्ये ना हे आणखीन एक कशाच तरी झाड आहे, हे मला माहित नाही, तुम्ही मला ना हे कमेंटमध्ये सांगा. बघा माझ्यावर जांभळीचं झाड, झाडाला ना उन्हाळ्यामध्ये इतके मोठे मोठे जांभळ येतात. झाडाचं झाड हे सीताफळ आहे, सीताफळ आलेले आहेत. पाण्याचा हौद दाखवते की जनावर पाणी पितात. खेळत आहे. पूर्ण बॅटरी उकलून ठेवलेली आहे, सगळं त्या बॅटरीला उघडं करून टाकलंय. मला मी माझी फेवरेट गाय दाखवते, एक मिनिट थांबा. गाय क्यूट क्यूट वासरू हे बघा. चिंच झाडाच्या चिंचा दाखवायचे राहिले, एक मिनिट थांबा दाखवते. चिंचा आहेत, आणखी पिकलेले नाहीत. खूप आंबट आहे बापरे. झाड दाखवते, वांग्याचं झाड. हे वांगे काढलेले आहेत, हे बघा किती मोठे मोठे इथं, छोटे छोटे इथं. दिसले आता तू. चला माझ्या चुलत मामाच्या इकडे. कल झालाय ह्याच्याहून जात. हे बघा हे पाण्याचा हौद, आणखीन एक हौद आहे इथं. मला आळूची पानं दाखवते, एक मिनिट थांबा. एवढे मोठे असतात आळूची पानं, हे नेमके आळूचेच पानं आहेत का ते मला तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आंब्याचं झाड, हे पेरूचं झाड. मी तुम्हाला माझ्या मामाचं पूर्ण शेत तर दाखवू शकत नाही, कारण खूप आज चिखल आहे आणि मला तिकडे जाताच येणार नाही, त्यामुळे इथलेच दाखवते. मध्ये फिरून माझे पूर्ण पाय भरले होते. इकडं आणखीन एक आहे, मला मिरची आणायला सांगितलं, चला आपण मिरची आणायचं आता. बघा कुठं बुटं कुठं बुटं पत्ता कोबी लावलेली आहे. छोटंसं अशोकाचं झाड. वाटलं मिरच्या खूप मोठ्या असतात, पण वाटतं थोड्या दिवस झाले झाडं, त्यामुळे छोट्या मिरच्या येत आहे बघा. चला मिरच्या घेऊ. तर थोडीशी पेटपूजा करून घेऊ आता. बघा शाबू.